वारणा कारखान्याच्या प्रामाणिक आणि निष्ठावंत सभासदांनी आपला ऊस नोव्हेंबर महिन्यात कारखान्याला पाठवण्याचा आग्रह धरू नये. या उलट जे ऊस उत्पादक शेतकरी मार्च महिन्यामध्ये कारखान्याला ऊस पाठवतील त्यांना कारखान्याकडून विविध बक्षिसं मिळणार असल्याचं कारखान्याचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी जाहीर केलं. कारखान्याच्या एकोणसत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेवेळी ते बोलत होते. तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखान्याची एकोणसत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा वारणा नगरमध्ये पार पडली. सभेचं स्वागत प्रास्ताविक कारखान्याचे सचिव बी बी दोशिंगे यांनी केलं, तर अहवाल वाचन कार्यकारी संचालक शहाजी भगत यांनी केलं. यावेळी विषय पत्रिकेवरील सर्व विषय सभासदांनी मंजूर केले. यावेळी बोलताना कारखान्याचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी साखर उद्योगासमोरील आव्हानं मांडली. गळीत हंगामाच्या सुरुवातीला तुटणाऱ्या ऊसाला साखर उतारा कमी पडतो. हाच ऊस जर गळीत हंगामाच्या दुसऱ्या सत्रात कारखान्याला आला तर ऊसाला चांगला उतारा मिळेल. त्यामुळे वारणा कारखान्यावर निष्ठा आणि प्रेम असणाऱ्या सभासदांनी आपला ऊस नोव्हेंबर महिन्यानंतर कारखान्याला पाठवावा असं आवाहन आमदार कोरे यांनी केलं. यावेळी मार्च महिन्यात पाच विभागीय गटातून पन्नास टन ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना पाच बुलेट मोटरसायकल लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आल्या. यामध्ये संतोष उचगावकर, भूषण पाटील, अमोल पाटील, राजेंद्र पाटील आणि प्रशांत पाटील हे बुलेटचे विजेते ठरले. तर मार्च महिन्यात पाच विभागीय गटातून तीस टन ऊस पुरवठा करणारे आनंदराव माळी, कृष्णात माने, शिवराज पाटील, मानसिंग पाटील आणि भास्कर भोसले हे स्प्लेंडर दुचाकीचे मानकरी ठरले. या सभेदरम्यान कारखान्याला जास्तीत जास्त ऊस पुरवठा करणारे शेतकरी आणि वाहतूकदारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, नवशक्ती संस्थेचे अध्यक्ष एन एच पाटील, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर प्रताप पाटील, वारणा बँकेचे उपाध्यक्ष उत्तम पाटील, संचालक शहाजी पाटील, सुभाष पाटील, रवींद्र जाधव यांच्यासह संचालक मंडळ, वारणा समूहातील विविध संस्थांचे पदाधिकारी, संचालक, सभासद, कर्मचारी उपस्थित होते.